सांगली जिल्ह्यातील गोरगरीब वयोवृद्धांचा आधार अशी ओळख असणारे हौसाई वृद्धाश्रम हे खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशन मार्फत सांगलीतील शालिनी नगर इथं गेले 3 वर्षापासून चालवलं जात आहे. हौसाई वृद्धाश्रमास केंद्र सरकारची मान्यता मिळाली असून वृद्धाश्रमात सगळ्या सुविधा मोफत मिळणार असून गरजू वृद्धांनी या वृद्धाश्रम सेवांचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेचे संस्थापक संदेशभाऊ भंडारे यांनी केलं आहे. यावेळी हौसाई वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, सचिव निलेश भंडारे, बहुजन नेते भीमराव भाऊ भंडारे, अधीक्षक सेवानिवृत्त प्राचार्य अनिल कांबळे उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या मान्यताप्राप्त वृद्धाश्रमामध्ये गोरगरीब वृद्धांच्यासाठी मोफत सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या मातोश्रीच्या नावानं सांगलीत मागील 3 वर्षापासून हौसाई वृद्धाश्रम सुरू करण्यात आला असून सध्या या ठिकाणी 25 वृद्ध राहत आहेत. यामध्ये 10 महिला आणि 15 वृद्धांचा समावेश आहे. या ठिकाणी वृद्धांना मोफत निवास, जेवण, कपडे, आरोग्य सेवा दिल्या जातात. या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय आहे. पोषक आहाराची उत्तम व्यवस्था आहे. शुद्ध पाणी आणि आठवड्याला आरोग्य तपासणी मोफत केली जाते. प्रत्येक वृद्धाला पलंग, गादी, बेडशीट व इतर साहित्यांची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, रोज सकाळी योगा, प्राणायाम आणि कलात्मक खेळाचे साहित्य व मोकळी जागा उपलब्ध आहे. करमणुकीसाठी टीव्ही, पेपर, पुस्तके या हे ठिकाण आहेत. भजन आणि कीर्तनाचं सर्व साहित्य व वाद्यवृंद या ठिकाणी आहेत. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार संस्थेनं केलाय. सांगली जिल्ह्यातील गरजू व निराधारच नव्हे तर 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींनाही मोफत सुविधा दिली जाते. मातोश्री हौसाई बंडू आठवले यांच्या त्यागाचा आदर्श समाजासमोर जावा हा संस्थेचा उद्देश आहे. 5 गुंठे जागेत दुमजली इमारतीमध्ये वृद्धाश्रम उभा करण्यात आलाय. या ठिकाणी एक डॉक्टर, 2 नर्स, एक अधीक्षक, डाटा ऑपरेटर, MSW पदवीधारक, सामाजिक कार्यकर्ता, स्वयंपाकीन मावशी, सहाय्यक आणि शिपाई असे 17 जणांचा स्टाफ या ठिकाणी कार्यरत आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या मातोश्री हौसाई यांनी आठवले साहेबांसारखं नेतृत्व घडवलंय. पीडित उपेक्षित लोकांना त्यांच्या हक्काचं घर देण्याची जबाबदारी केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांनी स्वीकारलेली असून जनतेनं याचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थापक संदेश भंडारे यांनी केलं आहे. यावेळी संस्थेचे संचालक शाबाद मेहतर, महिंद्रा गाडे, जितेंद्र पवार, विकास भंडारे, सचिन साबळे, चंदन बनसोडे, नजीर मुजावर यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्रीय मंत्री तथा आपल्या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 16-17 वर्षापासून आपण खासदार रामदास आठवले युथ फाउंडेशन ही संस्था चालवतोय. संपूर्ण देशभरामध्ये हेल्थ असेल, स्पोर्ट्स असेल, कल्चरल असेल, या सगळ्या फॅकल्टीमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं काम करतो. वास्तविक पाहता सांगली जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम गरिबांच्यासाठी म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांच्या सामाजिक न्याय आणि सबलीकरण विभागाच्या अंतर्गत आपण रामदास आठवले युथ फाउंडेशनच्या माध्यमातून संचलित भारत सरकारच्या मान्यतेनं हौसाई वृद्धाश्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. गेल्या 3-3.5 वर्षापासून जिल्ह्यातील गोरगरीब जे 60 वर्षाच्या वरील वृद्ध आहेत त्यांची सेवा व्हावी, त्यांना आपल्या हक्काचं घर मिळावं, त्यांच्यावरचे अन्याय अत्याचार मग तिथं उपचार मिळत नाहीत, घरामध्ये कोण सेवा करत नाही, अशा पद्धतीची सगळी गरीब माणसं जी आहेत ते आपण सांभाळण्याचा प्रयत्न करतो आहे. हौसाई बंडू आठवले या आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मातोश्री होत्या आणि त्यांनी आपल्या मुलाला अशा पद्धतीनं हलाखीतून अतिशय गरिबीतून जे 6 महिन्याचे आठवले साहेब होते तेव्हा त्यांचे वडील वारले आणि 6 महिन्याच्या बाळाला घेऊन त्यांनी आपलं जे काही बाळाचं संगोपन केलं हौसाई आठवलेंनी, ती फार मोठा आदर्श या समाजामध्ये घालून दिलेला आहे. वास्तविक पाहता सांगली जिल्ह्यातल्या सावळजसारख्या अतिशय दुर्गम अशा भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये आपल्या मुलाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणं, मोलमजुरी करून आपल्या मुलाला मंत्रिपदापर्यंत पोहोचवणं ही कुठल्याही माऊलीला न जमणारी गोष्ट दिवंगत हौसाई आठवले यांनी केली आणि म्हणून त्यांचं नावानं त्यांचं नाव लौकिक व्हावं म्हणून आणि त्या माऊलीचं नाव कुठंतरी या जगाच्या पटलावरती यावं म्हणून आम्ही स्वतः रामदास आठवले युथ फाउंडेशनच्या माध्यमातून हे हौसाईच्या नावाचं वृद्धाश्रम सुरू केलेलं आहे. या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून आम्ही जिल्हाच नव्हे तर कर्नाटक असेल, शेजारचं राज्य कर्नाटक आहे, त्याचबरोबर शेजारचे जिल्हे आहेत, या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या माता भगिनी आहेत, काही मुलांना बाबा आईवडील सांभाळता येत नाहीत, अशा 60 वर्षाच्या पुढच्या प्रत्येक वृद्धासाठी हे मोफत अशा पद्धतीचं वृद्धाश्रम सुरू केलं आहे. आणि हे वृद्धाश्रम सुरू करत असताना 3.5 वर्ष आम्हाला खूप हालापेक्षा सोसाव्या लागल्या. कधी लाईट बिलासाठी पैसे मिळाले नाहीत, कधी अन्नधान्यासाठी आम्हाला केंद्रीय मंत्री आठवले साहेब, त्यांच्या सुविध पत्नी सीमाताई आठवले यांनी आम्हाला मदत केली. त्याचबरोबर आम्ही हे सगळं करत असताना या सांगली जिल्ह्यामध्ये हे सगळं काम पाहून केंद्रीय मंत्री आठवले साहेबांच्या डिपार्टमेंटनं आम्हाला केंद्र शासनाची ही मान्यता दिलेली आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये गोरगरीब लोकांच्या सगळ्या सेवा करण्यासाठी म्हणून 60 वर्षाचा कोणी वृद्ध असेल तर त्यांना या ठिकाणी मोफत खाणं पिणं, राहणं, त्यांचे औषधोपचार ह्या सगळ्या सोयीसुविधा आणि संपूर्णपणे सर्व सोयीनियुक्त असं एक वृद्धाश्रम चालवण्याचा मानस आम्ही या ठिकाणी केलेला आहे.